नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज आपल्या मंडळाची सार्वजनिक सत्यनारायणाची महापूजा आहे. प्रत्येक तुमच्या गावातसुद्धा प्रत्येक वर्षी प्रतिवर्षी आपल्या वर्षातून एकदा मंडळाची महापूजा असते. तर त्यानिमित्ताने आमचीसुद्धा यावर्षीची महापूजा दरवर्षी चार मेला असते. तर आज चार मे आणि त्यानिमित्ताने मंडळाची महापूजा आहे. तर तिकडे आम्ही आता चाललो आहोत. मी तयार वगैरे होऊन सगळे बाकीचे गेलेत पुढे, आता मी चाललो आहे. तर आजचा सुद्धा ब्लॉग संपूर्ण बघा आणि त्यानिमित्ताने आमचं नमनसुद्धा आहे. तर जमलं तर नमन दाखवण्याचा प्रयत्न करेन, थोडाफार क्लिप थोड्याफार क्लिप नमनाचे दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आजचा ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा, खूप मजेशीर असणार आहे. चला तर मग जाऊया खाली पूजेकडे. तर आम्ही आता निघालो आहे खाली जाण्यासाठी. तर आजचा ब्लॉग मजेशीर असणार आहे, तुम्ही बघा शेवटपर्यंत नक्कीच.
श्री गणमहागणाधिपते नमः. धूपं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपते नमः. दीपं समर्पयामि. खोबऱ्याच्या वाटीचा नैवेद्य दाखव. शर्करा खंडा ध्यान आहारं भस्वजन्तु नैवेद्यं प्रतिगृह्यतां. प्राणाय नमः, पराय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः, नमः उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. कड्यावरचा नारळ काढून त्या चौकातून ठेवा, नाही तर जागा मिळेल तशी ठेवा. अनेन
मोठंच दिले.
त्याला बेल वगैरे घाला.
सगळेजण बसले तिथे आणि आरव आलाय मुंबईवरून पूजेसाठी. चेन दाखव रे, चेन कशी आहे, कितीची आहे?
तीन लाख.
किती?
तीन लाख.
तीन लाख. तीन लाखची चेन घालून आलाय. कोणी घेतला?
पप्पांनी.
हां, आणि हे कपडे कितीचे आहेत?
कोण दिला?
कुणी? चे चेन तीन लाखाचे वापरतो आणि कपडे भाड्याचे. हा? कपडे कितीचे आहेत, किती लाखाचे आहेत?
कोण दिला?
कुणी? कपडे कितीचे आहेत?
एक करोड. एक करोड लाख.
एक करोड. एक, एक करोड लाखचे कपडे आहेत आणि चेन तीन लाखाची.
म्हणजे किती आले?
काय आम्ही काय गावचे म्हणून का खुल्या वाटली
हा, हे पण तुझ्या तीन लाख आहे.
काय?
तीन लाख.
हां
अरे तीन लाख वर शून्य किती असतात? तीन लाख. तीन लाख तीन लाख तीन हजार. तीन हजार. दादा ते दही आहे ना?
हां हां. अंगठी कितीची आहे? किती रुपयाची अंगठी?
माहित नाही.
हा हा किती किती रुपयाची आहे?
सोन्याची आहे. सोन्याची. माहित नाही.
दीडशे रुपयाची?
नाही.
मग
महाराज छत्रपती शिवाजी महाराजांसारखा जीवनात सोबती असावा, महेश रावांसारखा जीवनात सोबती असावा.
मी काय करतो, सुट्टे करा ते पण तुम्हाला बसायला.
तर आता पूजा चालू आहे मित्रांनो, सगळे आले तयार होऊन मस्त. नानूभाई,
देवभावना संतती प्राप्त होईल सत्यनारायणाचे पूजन करीन.
अमित दादा,
या प्रकारे उत्तम शरसंपन्न तो साधू आणि आता लीलावती नामश्रित कांतारा अंतरकोणी श्रीला साधू आणि धर्मपरायणी सावित्री लीलावती आनंद युगांतरणाने
आदेश लपतोय.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची, घंटी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
माझ्या प्रतिवर्षाने सालाबादीची सत्यनारायणाची पूजा घातली मान्य करून घ्या. त्याच्यात त्यांच्याकडून काय चूक झाली क्षमा करून अर्धेशी परदेशी उठण्या बसण्या बोलण्या चालण्या गुरागुरा मुला माणसा चूक आपण देशी परदेशी मंडळी गेलेले आहेत, नोकरी धंदा उद्योग सांभाळून घ्या, गाडी घोड्यातून सांभाळून आतापर्यंत सर्वांना एकत्रित एक विचारान सर्वांना ठेवलेलं आहे तसं सर्वांना एकत्रित एक विचारान एक मदान ठेवा. सासर वाचणे माहेर वाचणे मुलाबाळा सगळं सालाबादीची सत्यनारायणाची पूजा घातली मान्य करून घे आणि अशी प्राप्ती होत स्वागत घे. गोविंदा.
गोपाळा. तर मित्रांनो आता पूजा झालेली आहे, आरती वगैरे झालेत आणि सर्व महिला बसलेत. आता हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. तर हळदी कुंकासाठी हे वाण आणलेलं आहे आमच्याकडे. आणि इकडे सगळे उभे आहेत. आणि हा अमित दादा, याचं सुद्धा यूट्यूबवरती चॅनल आहे, अमित कोकणकर असं चॅनल आहे. त्याच्यासुद्धा चॅनलवरती व्हिडिओ येत असतात, जाऊन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डेली व्हिडिओ येत असतात त्याच्यासुद्धा. आणि आपला आरव शेठ <laughs> यूट्यूबवरचे दोन बॉडी गार्ड. <laughs>
सुवासनीचा अलंकार म्हणजे काचेचे हिरवे चुडे, अनिल रावांचे नाव घेते सत्यनारायण देवापुढे.
वा, हा हा, वन्स मोर नानू, घे घे घे. हा.
माझं नाही झालं हे स्वप्न पूर्ण, नाही सॉरी, माझं नाही झालंय लग्न, मी करीन ते स्वप्न पूर्ण.
हा आ शाबास.
Thank you.
तर मित्रांनो, आता आमचं नमन झालेलं आहे आणि आम्ही आता सर्व आवराआवर करतोय. इथं अमित दादा आहे. नमन आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही सर्व स्टेज वगैरे सोडतोय इथे. आमचा मेकअप रूम होता इथे. तर आता आमचे सगळे आवराआवर चालले आणि महापूजेचं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या मंडळाची सत्यनारायणची महापूजा ही पार पडली. तर आजचा व्लॉग आपण इथेच संपवूया आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.